अगदी संपेपर्यंत नरम न पडणारी खारी. नमस्कार मंडळी, तर आजची खारी अशी झाली ना, एकदम कुरकुरीत खारी आपली तयार झाली. आवाज ऐकलाच असेल. आणि लाटी किती पातळ ठेवायची, किती जाड ठेवायची, तर इथं आहे ना दोन कप मैदा घेतलेला आहे मी, छोटाच कप घेतलेला आहे, जास्त मोठा घेतलेला नाही आहे. तर दोन कप भरून मैदा घेतला. तर ना त्याच्यात जिरे किंवा ओवा पण टाकायचा असतो, पण मी काही टाकलाच नाही. असं एकदम साधीच खारी बनवते, फक्त मीठ टाकलं चवीपुरतं. आणि दोन कप पीठ घेतलं तर दोन छोटे पोहे खायचा चमचा असतो ना, ते दोन चमचे मी तेल टाकलं, असंच कच्चं तेल टाकलं आणि थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेते. पिठाचा गोळा बनवून घेते. जसं आपण चपातीला नॉर्मल पीठ मळतो ना, एकदम घट्ट पण मळायचं नाही आणि एकदम पातळ पण नाही करायचं, एकदम थोडंसं मध्यम असं पीठ ठेवायचं आहे. तर एक कप पाणी घेतलं होतं मी, तर एक कपामधनं इतकं पाणी शिल्लक राहिलं. म्हणजे थोडंसं कसं सैलसरच मळलं, एकदम घट्ट पण नाही मळलं. जसं चपातीला आपण पीठ मळतो ना थोडं सैलसर, तसंच पीठ मळलं. परवा आपण देवीला फुलोरा केला होता ना, तर फुलोरा तळण्यासाठी तूप जे घेतलं होतं त्यातलं थोडं तूप उरलेलं होतं, तर तेच तूप मी गरम करून घेतलं. वरचं वरचं तूप अंदाजाने काढून घेतलं. तर चार चमचे तूप आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर असं पाहिजे, पण तूप आहे ना मी अंदाजानेच घेतलं, वतून चमच्याने मोजलं नाही. आणि दोन चमचे टाकलं कॉर्नफ्लॉवर, पण थोडंसं पातळ झालं तर अजून एखादा चमचा कॉर्नफ्लॉवर लागेल मला. एक चमचा भर इतका कॉर्नफ्लॉवर टाकते. जर ह्याच्या ठिकाणी मैदा पण घेतला तरी चालतो, पण मैद्याला थोडा वेळ लागतो, कारण पदरं लवकर सुटत नाही. मग त्यापेक्षा अर्ध कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा मैदा घेतला तरी चालतो, पण मी कॉर्नफ्लॉवरच घेतला दोन चम तीन चमचे. आणि आपला साठा पण तयार झाला भरण्यासाठी. तर पोळी लाटेपर्यंत पुन्हा तो साठा घट्ट होतो बरं का. तर त्याला काय करायचं, फक्त जो छोटा चमचा असतो ना तो गॅसवरती गरम करायचा आणि तो चमच्याने फिरवायचा की तो साठा पुन्हा पातळ होतो, किंवा मग थोडं गरम करून घ्यायचं, किंवा मग नुसतं चमच्याने फेटून घ्यायचं की मग तो पातळ होतो. तर आता इथं पीठ घेतलं आणि छोटे छोटे उंडे ज्या आकाराच्या पोळ्या लाटायच्या चपात्या मैद्याच्या त्या आकाराचे उंडे करून घेतले मी, छोटे छोटे गोळे. तर भरपूर उंडे झालेत ना, दोन कप पीठ घेतलं होतं मी. तर चार चार चपात्यांचे लाटी बनवणारे खारी बनवण्यासाठी, तर चार चार पोळ्या मी लाटून घेतल्या.
थोडं कोरडं मैदा, कोरडं पीठ लावून मैदा लावून लाटून घेतलं तर एकदम असं पातळ कागदासारख्या पहिले सुरुवातीला पोळ्या लाटून घ्यायच्या. तर चार पोळ्या लाटेपर्यंत तर साठा घट्ट झाला मी म्हटलं होतं ना, तर मी काय केलं, गरम नाही केलं, फक्त चमच्याने त्याला जास्त वेळ फेटून घेतलं असं पाच सहा मिनटं, तेव्हा ते पुन्हा पातळ झालं का की त्याच्यामध्ये तूप असतं ना, तुपाच्या ठिकाणी तेल पण घेऊ शकतो, तसं काही नाही. आणि मी जी ल चपाती लाटून घेतली होती त्याच्यावरती एक अर्धा चमचा साठा टाकून, चमच्याने काही लागलं गेलं नाही तर मी हाताने पूर्ण असं पसरवून घेतलं, सगळ्या पोळीकडं चारी बाजूनी लागलं पाहिजे. आणि वरनं परत कोरडं पीठ टाकलं मैद्याचं. कोरडं पीठ टाकल्यानंतर पुन्हा दुसरी पोळी आपण त्याच्यावर टाकली, पुन्हा साठा लावला जरासा आणि पुन्हा मैदा टाकला थोडासा कोरडा. पुन्हा तिसरी पोळी आपण ठेवली त्याच्यावरती. तर दोन पोळीचं तीन पोळीचं पण करता येतं, पण माझे पीठ जास्त झालं ना त्याच्यामुळं मी चार चार पोळ्याचं करते. तर तिसऱ्या पोळीला पण साठा लावून घेतला आपण, मैदा लावून घेतला थोडासा वरनं. पुन्हा चौथी पोळी टाकून झाली, पुन्हा साठा लावून झाला आणि परत मैदा पण टाकून झाला थोडासा. तर आता त्याचा मधला अर्धा भाग काढायचा. तर असं अर्ध्या भागापर्यंत त्या अर्ध्या भागाला आपण दुमटून घेतलेलं आहे. त्याच्यावरनं पुन्हा साठा लावून पुन्हा मैदा शिपडला थोडासा आणि जी अर्धी बाजू होती ती पुन्हा आपण त्याच्यावरती पलटवून घेतली. पुन्हा त्याला साठा लावला आणि परत थोडासा मैदा टाकला. आता साठा किंवा मैदा लावायची गरज नाही, आता अशीच घडी मारायची आपल्याला. आणि आता चौकोनी घडी मारून त्याला परत आपण कोरडं पीठ लावलं मैद्याचं आणि चौकोन चौकोनमध्ये एकदम हलक्या हाताने लाटायचं, एकदम जोर देऊन नाही लाटायचं, तर एकदम हलक्या हलक्या लाटा हाताने असं लाटून चौकोन आकार द्यायचा किंवा गोल दिला तरी चालतो, त्याला चौकोन करता येतं, लागन त्या आकाराचे आपल्याला खारीचे तुकडे पाडता येतात. तर मी थोडं चौकोनमध्ये केलं पण थोडंसं जमलं नाही चौकोन. तर आता लागन त्या आकाराचे आपण खारीचे तुकडे पाडून घेऊ. मी दाखवते लाटी किती पातळ ठेवली, किती जाड ठेवली आणि कडेला थोडंसं गोलसर आकार आला तर थोडं कापून घेते. चाकूनी थोडं अवघड चाललं म्हणून कटरनी घेतलं, चाकूनीच कापलं तर बरं राहील. तर असं मधनं मी असे इतके लांब केले, फक्त एकच भाग मधनं कापून घेतला. तर इतकी जाड लाटी आपण ठेवलेली आहे, जास्त पातळ पण ठेवायची नाही आणि जास्त जाड पण नाही ठेवायची, अशी मध्यम ठेवलेली आहे. जशी आपण शंकरपाळीला ठेवतो ना, तर शंकरपाळीपेक्षा डबल इतकी जाड आपण ठेवलेली आहे लाटी.
तेल मी दोन मिनटं अगोदर तापायला ठेवलं होतं, एकदम बारीक गॅस करून. तर एकदम कोमट तेल पाहिजे. त्याच्यात एक गोळा टाकून बघितला होता, त्याला नंतर बुडबुडे आल्यानंतर दमाणीवरती आला तो गोळा बाजूला दिसतोय. तर असं तेल पाहिजे एकदम कोमट. आणि जेव्हा खारी टाकतो ना तेव्हा त्याला अजिबात हात लावायचा नाही. जेव्हा खारीवरती येईल ना तळून तेव्हाच त्याला उलटपालट करायचं चमच्यानी. आणि जेव्हा ती वरती आली ना, जेव्हा तिचे पदरं सुटतात तेव्हा ती वरती येते. मग जेव्हा ती वरती आली ना त्याच्यानंतर थोडा गॅस मोठा करायचा आणि लागन तशी कुरकुरीत लागन त्या रंगाची तळून घ्यायची खारी आपल्याला. त्याचे असे पदरं सुटले की ते आपोआप वरती येतात. तर किती छान पदर सुटलेला आहे. आता जशी लाल जितकी लाल प कलरची पाहिजे तितकी लाल आपण तळून घ्यायची. तर मी आहे ना थोडं कमी लालमध्ये तळलं, एकदम गव्हाळ्या कलरच्या काढल्या. फुलोरासुद्धा मी गव्हाळ्या कलरचाच केला होता, कारण मला गव्हाळा कलर खूप आवडतो लालपेक्षा. तर अशा पूर्ण खाऱ्या तळून घेतल्या मी आणि एकदम कुरकुरीत अशी खारी झाली. अजिबात तेलकट वगैरे कुठंच नाही आहे खारी आपली. जशी बाहेर बाजारात मिळते तशीच खारी आपली तयार झालेली आहे. खरंच तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. प्रत्येक खारीला भरपूर पदर असे आलेले आहेत आपल्या. आणि आवाज किती कुरकुरीत.